चला तर आपण बनवूया चिवळीच्या भाजीचं बेसन. बेसन टाकून आपण चिवळीची भाजी बनवणार आहोत. चिवळीची भाजी आणली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. दोन टमाटर, दोन कांदे आणि दहा बारा हिरव्या मिरच्या कापलेल्या आहे, बारीक चिरून घ्यायच्या आहे. एक ग्लास बेसन घेतलेला आहे, त्याला आपण पाण्यामध्ये छान पातळ करून घेणार आहोत, घोळून घेणार आहोत. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, घोळून घ्यायच्या आहे. आणि तीन चम्मच तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरीची फोडणी दिलेली आहे, थोडासा हिंग टाकलेला आहे आणि मिरच्या छान परतून घ्यायच्या आहे. कांदा मिरची टाकून छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं आहे थोडं, आणि थोडी हळद टाकायची आहे. छान परतून घ्यायचं आहे. कांदा मिरची छान परतून झाल्यानंतर टमाटर आणि चिवळीची भाजी टाकायची आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. चिवळीची भाजी आणि टमाटर छान शिजले की त्यामध्ये आपण जे घोळून ठेवलेलं बेसन आहे ते टाकणार आहोत आणि ते टाकून छान शिजवून घ्यायचं आहे. बेसन चांगलं शिजवून घ्यायचं आहे. दहा पंधरा मिनटं बेसन छान शिजवून घ्यायचं आहे आणि बेसन छान शिजल्याच्या नंतर आपण त्यामध्ये छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, म्हणजेच हिरवा सांबार टाकायचा आहे आणि तयार आहे आपली झटपट चिवळीचं बेसन.